ब्लड फॉर बाबासाहेब उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर. भडगाव खैरवे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर व कॅन्डल मार्च. शहादा तालुक्यातील खैरवे भडगाव येथील ब्ल्यू टायगर ग्रुप भडगावच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने ब्लड फॉर बाबासाहेब उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिराचे व रात्री कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शहादा येथील युवा उद्योजक शशिकांत पाटील यांनी तथागत गौतम बुद्धांना वंदन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस अभिवादन केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी वडाळी ग्रामपंचायत सदस्या कल्पना मोहिते, खैरवे भडगावचे माजी सरपंच डॉक्टर उमेश पटेल, सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष पवार, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पंढरीनाथ निकुंबे, विजयसिंग गिरासे, विजय निकुंबे, रणजित सिंग गिरासे यांनीही अभिवादन केले. तसेच रात्री संपूर्ण गावात बहुसंख्य अनुयायांच्या उपस्थितीत कॅन्डल मार्च काढून अभिवादन करण्यात आले. खैरवे भडगावचे माजी सरपंच उमेश पटेल, माजी ग्रामपंचायत सदस्य मल्हारी चित्ते, पोलीस पाटील धनराज पानपाटील, ब्ल्यू टायगर ग्रुप अध्यक्ष संजय पानपाटील, शहादा पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी देवेंद्र पानपाटील, माजी उपसरपंच संजय पानपाटील, ग्रामपंचायत सदस्य भुरेसिंग भील, ब्ल्यू टायगर ग्रुप सचिव सचिन पानपाटील, आर्यन पानपाटील, किरण सोनवणे, एकनाथ पानपाटील, हर्षल कोळी, गोपाल निकुंबे, किरण पवार, सागर निकुंबे, गणपत चव्हाण, मधु पानपाटील यांनी रक्तदान केले. त्याचप्रमाणे तापमान वाढल्यामुळे महिला रक्तदात्या रक्तदान करण्यापासून वंचित राहिल्या. रक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजय पानपाटील, समाधान भील, सुनील पवार, विजय निकुंबे, गौतम निकुंबे, प्रशांत पानपाटील, जयेश पानपाटील, रोहित गिरासे, कृष्णा गवळे आदींनी मेहनत घेतली. तर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आखडमल सर, शांताराम चव्हाण, उपशिक्षक प्रेमसिंग गिरासे, सचिन वाघ यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील doctor Rama Wadikar, doctor Vijay Khajotiya, doctor Bhushan Mangre, doctor Harish Patil, doctor Rohit Chaudhari, Vikas Bamne, अधिपरिचारक शांताराम गावित, शिवाजी गव्हारे, प्रताप पावरा, नितीन अहायगे, कल्पेश साळुंखे यांचे सहकार्य लाभले आहे. Bureau reporter Rakesh Gawale, Navswarajya news प्रतिनिधी, नंदुरबार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.